मित्रांनो, आपण रायवाडी गावामध्ये आलो आहोत. शेतामध्ये बनवीच्या खाल्ल्या साईडनं साप गेला म्हणून आपला फोन आलेला आहे. तर बघू आपण साप कोणता येतो, विषारी का बिनविषारी कोणता येतो. धामण असेल असं I think आम्हाला वाटतं, तर कोणताही साप आहे तर सापाला रेस्क्यू करू.
हा, इथं आहे, त्याच कडपीत आहे.
जास्त गेलं.
बाहेरून वरी गेला.
या डोळ्यावर असं हलू लागतो ते कडकी
चांगला बरं का, मोठं लय.
की त्याच्यानं कसं नाही करायला तसं कसं
वरी वरी वरी.
कुठे, इथं का?
हा, तिथून तेवढा
त्या कडपी खाली जाता आणि काढा उभा राहतो, निघत नाही तुमचं. पात्र आहे की.
चल तू झालं.
एवढं लांब नाही उभं आहे. ह्या कडपीत आहे इथं. हा, तिथं, हा, तिथंच खाली.
सांगायला बसल्यावर मध्ये पण तेवढ्या रानामध्ये एक दिवस आहे कसं बसला असं मध्ये पण.
बुडापर्यंत गेलेला आहे.
गेला असं.
आता हलाल तुम्हाला तर पूर्ण कडपी हलवाल.
बाहेर आलं इकडे, इथून मध्ये गेलं.
काय ते इथं घुशी उंदर उंदर उंदराच्या बिळामध्ये त्यांना शिकार करण्यासाठी आले. आणि इथंच मध्ये बसलेलं आहे, कारण की जे वन आहेत का उंदराने चरून चरून रस्ते केले इथं.
मोठा आहे बरं का चांगला.
बघ, इतकी वेळ तू जवळ येणार गेलता. मी आता खाली उतर येणार वरी. येत नाही रे बाबा तुझ्याकडे.
गावामध्ये आलो. सोयाबीनचं जे खळं असतं त्याच्यामध्ये साप गेलेला आहे. भैयांनी फोन केला होता. भैयांच्या सांगण्यावरनं तर धामण नाही तर कोबरा हे सापाचं वाटत आहे आपल्याला. सापाला बघा, अशा पद्धतीने खेळ चालू आहे.
या जंगलातून खाली खालून बुडा पडतो एवढं. हा, तवळ्यावर राहू दे.
वडीवरलं दमान हन निघू तर त्याला बाहेर. वड. वड वड, थोडं काढता तिथली आपण येतो बाहेर. तिकडे निघायचं तर बाहेर जाऊन बसायचं. हॅलो.
कुठं तिथे गेला का मध्ये?
बाहेर आलं इथपर्यंत.
तिकडून जायचं कुठं?
आपण पूर्ण सोयाबीन तर काढलेलं आहे, एक छिद्र भेटलेलं आहे इथं आणि ह्याच्या खाल्ल्या साईडनं म्हणजे चोका बरोबर इथं साप बसलेला आहे. दिसत तर नाही, पर जरा त्याची म्हणजे जीभ दिसलेली आहे आपल्याला. बघू कोणता आहे. हो, इथं बघा. कोबरा साप हा इथे थोडं थोडं इथं तो एक इथं दिसलं.
आला आलो. कोणता आहे? अरे बापू, कोबरा आहे. हॅलो, आलो आलो आलो. नाही अजून. हा.
हाय हाय हाय.
हा, हाय इथं.
हाय हाय. कुठं आहे? गेला की चांगला आकड्यात धरला.
हे घ्या भैया, हे असं.
आकड्यात धरले होते. दिसला का? हा, दिसलं दिसलं.
सोनी?
झूम
बघा मित्रांनो, अशा बरोबर साडीच्या खाल्ल्याचे ना असं बसलेलं आहे नाग. इंडियन स्पेक्टल कोबरा आहे. सरासरी नाही तर 4 ते 5 फुटाचा नाग आहे हा. पूर्ण पळायच्याच तयारीत आहे तो. इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणायचं त्याला. आणि पूर्ण वयस्कर मस्त कोबरा आहे हा. त्याला नाजा नाजाही म्हणते, इंग्लिशमध्ये याला कोबरा म्हणतात, इंडियन स्पेक्टल कोबरा. आणि सायंटिफिकली नेम ह्याला नाजा नाजा म्हणतात.
मी म्हणलं होतं का लय.
टॉक्झिक पॉयझन राहतो मध्ये याच्यामध्ये.
स्टार्ट. हो, चालेल भैया, त्या अलीकडे.
आडवं घे. मित्रांनो, हा कोबरा जो आहे आवाज मारण्याचं रिझन मी धोकादायक का तुमच्यासाठी अशी वॉर्निंग द्यायचं काम करत राहतो हा नाग. आणि ह्याचे फँक्सवरनं तुम्ही बघू शकता, ह्याच्या जन्मखून म्हणजे ह्याच्या बॅकसाईडचे जे फन आहे ते आहे. आणि त्याला आपण 10चा आकडाही म्हणलं जातं. गावामध्ये ह्याला 10चा आकडा म्हणतात. या सापाला न त्रास देता आपण याला इथून रेस्क्यू करू पहिलं. मागे.
धरणीचं टोपण द्या बाबा.
सापाला आपण इथून रेस्क्यू केलेला आहे. तर इथून नेचरमध्ये, म्हणजे त्याला जिथं मानवी वस्तीचं प्रमाण नाही त्या ठिकाणी, म्हणजेच फॉरेस्ट डिपार्टमेंट तिथं सोडून देऊया याला. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यानं सगळ्याच ठिकाणी कोबरा जातीचे म्हणजे साप निघत आहेत. तर मित्रांनो, एक नम्र विनंती प्रत्येकाला, साप निघाला तर प्लीज कोणी मारू नका. जवळच्या सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून सापही वाचेल, तुम्हीही वाचाल. Thank you.